राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने महिलांसाठी मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक 1500 मीटर दरम्यान पार पडलेल्या या स्पर्धेत महाविद्यालयीन तरुणींसह महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या स्पर्धेला छत्रपती शिवाजी महाराज व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण व अभिवादन करून प्राध्यापक संगीता इंगोले व कविता खराट यांनी झेंडा दाखवून सुरुवात केली. स्पर्धेत कृतिका नंदेवार हिने प्रथम क्रमांक पटकावत 3100 रुपये रोख व प्रशस्तीपत्र मिळवले. स्नेहा चौधरी ही दुसऱ्या क्रमांकावर 2100 रुपये, तर काजल चव्हाण तिने तिसरा क्रमांक 1100 रुपये पटकावला. सर्व सहभागी स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षिसे व प्रमाणपत्र देण्यात आली. या उपक्रमाचं आयोजन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यातून महिलांनी प्रेरणा घ्यावी या उद्देशाने करण्यात आले होते, अशी माहिती आयोजक प्राध्यापक संगीता इंगोले व कविता खराट यांनी दिली. बक्षीस वितरण समारंभाच्या वेळी भाजपा महिला आघाडीचे पदाधिकारी, माजी नगरसेवक तथा भाजपा ओबीसी मोर्चेचे जिल्हा अध्यक्ष संतोष मुरकुटे, भाजपा प्रदेश सह संयोजक मनीष मंत्री, माजी नगरसेवक राहुल तुपचांडे, विविध सेलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, नाही, ते बॅकअप येते, ते बॅकअप येते, मागच राहतं.
आपल्याला आता हे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून इकडे हाकू नका.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपण इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सप्ताह साजरा करत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी इथे स्पर्धा घेत आहेत. तर आम्ही वाशिममध्ये आज मिनी मॅरेथॉन स्पर्धा घेतली. आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथपर्यंत 1.5 किलोमीटरची मिनी मॅरेथॉन स्पर्धा घेतली. त्याच्यामध्ये आम्ही 3 नंबर काढले. त्या 3 नंबरमध्ये आम्ही त्यांना पहिलं पारितोषिक 5001, दुसरं पारितोषिक 3001, तिसरं पारितोषिक 2001 असं दिलं आणि प्रोत्साहनपर जे काही स्पर्धक होते त्यांना त्यांना पण बक्षीस दिलं आणि बाकीच्यांना आम्ही सर्टिफिकेट वाटप केले. आणि अहिल्याबाई बद्दल सांगायचं झालं तर राजराणी असूनही राजयोगिनी झाली, पुण्याची कामे करूनही पुण्यश्लोक झाली आणि जनमानसाई अमर झाली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती सप्ताह आम्ही खूप चांगल्या प्रकारे आपल्या पूर्ण महाराष्ट्रातच साजरी होत आहे. प्रत्येक महिलांसाठी त्यांनी खूप कामं केले आणि मला असं वाटते की यांचा आदर्श सर्व महिलांनी घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे आणि सर्वांनी सहकार्य केले. आमचे भाजपा महिला मोर्चा, ओबीसी मोर्चा, सर्व जे पदाधिकारी आहे भारतीय जनता पार्टीचे वाशिमचे, या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य केले. सर्वांना मी धन्यवाद देते. नमस्कार.
भारतीय जनता पार्टी महिला आघाडी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंतीनिमित्त आज आपण इथे महिलांचा मिनी मॅरेथॉन स्पर्धा घेतली. यामध्ये महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि सगळे विद्यार्थी, कॉलेज स्टुडंट वगैरे सगळे याच्यामध्ये सहभागी झाले आणि खूप चांगला प्रतिसाद दिला. 1.5 किलोमीटरचा कमीत कमी अंतर आम्ही ठेवला होता मिनी मॅरेथॉनसाठी आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि सगळ्यांनी सहभाग लाभल्याबद्दल धन्यवाद.